हेलो मालेगांव ये है आपकी आवाज हमारे सर्व जमले तरुण ज्येष्ठ श्रेष्ठ माता भगिनी सर्वान जय महाराष्ट्र वीस तारीख हे आप आ, उत्तर महाराष्ट्र अत्यंत महत्वाचे असून आपल्याला वीस तारखेला बनाला मतदान करायचं आहे उमेदवार आहे तीन परंतु एकाच भाकरीचे आरती भाकर त्या भाकरीला वाटतं मला पूर्ण भाकर पाहिजे या पद्धतीने तालुक्यात खूप वाजा में जंदन हो या समोरच्या उमेदवाराचा सुरू आहे त्यांना चंदनपुरीला मी एकच शब्द बोललो देवापेक्षा कोणी मोठ नाही या शब्दाचं स्पष्टीकरण त्यांनी चंदनपुरीला दिलं आणि मी डोंगराळ्याच्या सभेत बोललो होतो की दादासाहेब ज्या वेळेस प्रत्येक गावात प्रचारासाठी जातात त्या गावची महिला सुल्यापासून डायरेक्ट गल्लीपर्यंत येते दादासाहेबांच्या स्वागतासाठी काही उमेदवार जातात गल्लीतल्या महिला ह्या घरात गुजरात आणि दार लावतात आणि तुम्ही ज्यांच्या जीवन आरती भाकर मिळवली त्यांना आरे कार्याची भाषा करता तुम्ही सांगता मार्केट कमिटीचा मी खूप विकास केला पूर्ण तालुक्यात वलगना करीत आहेत मार्केट कमिटीचे पोवाडे सुरू आहेत अहो मार्केट कमिटी तुम्हाला एक वर्षासाठी दिली होती तुम्ही शब्द पाळला नाही ती सात वर्षे चालवली मधुकर बापू काय पण आबा साक्षी आहेत सुरेश आबा आहेत शेदाला तुम्ही जर शब्द पाळू शकत नाही तुम्ही साहेबांना सांगता शेता शपथ मोडणारे मंत्री बांधले मार्केटचे शेड बांधले मानणे परंतु उद्या सकाळी जायचं या मध्ये शेतकऱ्यांचं काही धान्य आहे का त्या शेड मध्ये सर्व भाकट जनावर आहेत आणि ते जनावर कोणाचे आहेत याचा नक्की आपण तपास करा एक कोण जुला पगारे पगार पगारे का तो आज भाषण करत होता आणि घडी घडी बोलून होता वडील वासियानो वडील वासियां अरे गाव तर तुम्हाला माहिती करून घ्या कोणत्या गावात तुम्ही बोलताय ते सांगत होते सुनील चंदनपुरी मध्ये भाषण केलं आणि वारकरीचा अर्थ सांगितला आणि सुनील देवरे रात्री बारा नंतर दारू पितो म्हणे अरे पगारे पांडुरंगाचा भक्त आहे पंचवीस वर्षापासून पायवारी करत आहे अरे वारखर तू आरोप करतो तुला काय लाभ मिळालेला आहे आज मार्केट कमिटीमध्ये जे समोरचे उमेदवार सांगतायत की मार्केटचा सा विकास केला मार्केटच्या येणाऱ्या सर्व महिलांसाठी महिला शौचालय यांच्या आकारला किती बांधलं गेलं त्या शौचालयाला पूर्णपणे कंपाऊंड करून ह्या गुलाब पगाराच्या हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट होता तो दहा हजाराचा स्क्वेअर फूट याच्या ताब्यात आहे आणि ते शौचालय सुद्धा याच्या ताब्यात आहे खडाखांड मी डोंगराळाला पण सांगितलं आणि पण सांगतो सुनील देवरे हा बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे हा घाबरणारा तुम्ही सांगा ते तुमच्या समोर येईल वनम्याच्या एकटा येईल तीच गायतली बाळ माझ्यापासून तुम्हाला दहा पावलं फेकल ही माझ्या पांडुरंगाची शक्ती आहे कोणाच्या नाने लागलात तुम्ही ज्याच्या जोर मोठे झाला त्याला अरे कार्य करतायत अहो एक राज्याचा स्वाभिमान आहे आपल्या भुसे साहेबांची महाराष्ट्रात तेवढी क्रेज आहे करा ना प्रचार पातळी सोडून ही काय नाही फक्त फक्त ही निवडणूक विजेते होणारच नाही काळ्या दगड्यावरची रेग आहे देव यांना साथ नाही साथ देऊ शकत नाही जो बदलतो देव त्याला पण त्याच काम दाखवतो यांच्या जास्त बोलून यांचं मत वाढवण्यापेक्षा परंतु वीस तारखेनंतर तुम्हाला समजल तुम्ही काय आहात जनता तुम्हाला नक्कीच जागा दाखवल आजचा गव्हर्नमेंटचा रिपोर्ट आहे होणाऱ्या मतदानामध्ये मालेगाव मध्ये सर्वात जास्त या लाडक्या बहिणीचं मतदान होणार आहे एक नंबरचं मतदान हे धनुष्य भाणाला होणार आहे भुसे साहेबांना महिलांचाही एक नंबर मतदान होणार आहे धनुष्यबाणाला धनुष्यबाण लक्षात ठेवा जिथे धनुष्यबाण दिसला ते पटन दावा दोन वासने राहणार आहेत लोकांचा जमपले म्हणून सरपंच साहेबांनी मला सांगितली सूचना धनुष्यबाण हे लक्षात ठेवा आणि पुन्हा विरोधकांना सूचित करतो बाबांनो तुम्ही बोलले खंडोबा आम्हाला प्रसन्न झाला आमच्याकडे राजोबा आला त्याच खंडोबाचा आमचा राजोबा तुमच्याकडे होता त्याला ते बिचारा दृष्टी नाही तो तुमचं सर्व आचरण आचर बघून दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे निघून आमच्याकडे आमचाही राजू आला विसरलात का तुम्ही देव पण आमच्या पाठीशी आहे देव तुम्हाला कधीच साथ देऊ शकत नाही खूप वक्ते असल्यामुळे मी तेच थांबतो सर्वांना जय महाराष्ट्र जय शिवराम हॅलो मालेगाव आपकी आवाज